वरून एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये सॉफ्ट असा meduvada किंवा udidvada आज आपण बनवणार आहोत मराठी स्वादमध्ये. नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत. मेदूवड्यासोबतच सांबार कसा बनवायचा, चटणी कशी बनवायची हे सुद्धा आपण बघणार आहोत. आणि सांबार बनवण्यासाठी एक मसाला बनवणार आहोत की ज्याने सांबार एकदम टेस्टी बनतो. तर बनवूयात उडीद वड्याची एकदम टेस्टी आणि सोपी रेसिपी. उडीदवडा बनवण्यासाठी मी 3 ते 4 तास डाळ भिजत घातलेली आहे. आधी आपण सांबार आणि चटणी कशी बनवायची हे बघू. त्यासाठी सांबार बनवण्यासाठी मी अर्धा कप तूर डाळ घेतलेली आहे. ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच भांड्याने अडीच भांडी पाणी घालायचं. आता इथे मी लाल भोपळ्याचे तुकडे घालणार आहे. त्याच्याचसोबत 2 वांगी कापून टाकलेली आहेत, 1 टोमॅटो. आता इथे तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही घालू शकता, तुम्हाला ज्या आवडतील त्या. थोडीशी मिरची, एक गाजर, एक उकडलेला बटाटा कच्चा घातला तरीही चालतो, थोडासा पालक, ह्या सर्व भाज्या मिक्स करायच्या आणि वर शेवग्याच्या शेंगा ठेवलेल्या आहेत. 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या नेहमीप्रमाणे. कुकर लावताना खाली डाळमध्ये भाज्या आणि वर शेंगा असं ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित शिजलं जाईल. आता बनवूया आपण सांबारसाठी लागणारा मसाला. त्यासाठी मी अर्धा चमचा तेल घातलं आहे. तेल तापलं की गॅस मध्यम करायचा आणि 1 चमचा मेथीदाणे घालायचे. आता आपण घेणार आहोत एक एक चमचा तूर डाळ, हरभरा डाळ आणि उडीद सोल. हा मध्यम टू लो गॅसवर खमंग भाजायचा, म्हणजे ह्या मसाल्याची चव आणि सांबारची चव छान येईल. तर डाळी भाजत आल्या की एक कांदा घालायचा, त्यानंतर एक मोठा टोमॅटो घालायचा चिरलेला आणि इथे 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मध्यम तिखट आहेत, तुम्हाला कितपत तिखट सांबार हवा आहे त्यानुसार तुम्ही मिरच्यांचा वापर करा. 2 चमचे धने घालायचे, धने शेवटी घालायचे कारण त्याला भाजायला कमी वेळ लागतो, आणि कढीपत्त्याची पानं घालायची. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे सर्व जिन्नस थोडेसे गार झाले की मिक्सरच्या भांड्याला लावून वाटून घ्यायचे. वाटताना आधी असंच फिरवून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून त्याची पेस्ट बनवून घ्यायची. हा मसाला वापरून सांबार खूप सुंदर बनतो. आता हा सांबार जवळपास 7 ते 8 जणांना पुरेल एवढा बनेल. तुम्हाला जर कमी जणांसाठी बनवायचा असेल तर ह्याच्यामधली अर्धीच पेस्ट वापरायची आणि अर्धी फ्रीजमध्ये ठेवली तरी 1-2 दिवस छान राहते. तर आपला कुकरही गार झालेला आहे, भाज्याही व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये पाणी घालूया, साधारणपणे एखादा ग्लास. तुम्हाला कितपत पातळ कितपत घट्ट सांबार बनवायचा आहे त्यानुसार पाण्याचा वापर करायचा आहे.
आता मगाशी बनवलेला सांबारचा मसाला घालूया याच्यामध्ये. हा मसाला घातल्यानंतर इतर कोणताही सांबार मसाला घातला नाही तरी सांबारची चव खूप सुंदर येते. आता हा सर्व सांबार आपण एका दुसऱ्या भांड्यात काढूया. चवीनुसार मीठ घालायचं. मी चिंचेचा कोळ आणि गूळसुद्धा घातलेला आहे. साधारण अर्धी वाटी चिंचेचा कोळ आणि थोडासा गूळ. जोपर्यंत सांबारला उकळी येईल तोपर्यंत आपण चटणी बनवूया. त्यासाठी मी 1 वाटी ओल्या नारळाचे तुकडे आणि अर्धी वाटी फुटाणे घेतले, थोडेसे सालं काढून, एक हिरवी मिरची, थोडंसं आलं, कोथिंबीरच्या दांड्या आणि अर्ध्या लिंबाचा रस, 3 ते 4 कढीपत्त्याची पानं, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. फुटाण्यामुळे हा चटणीची चव खूप छान येईल. नेहमी बनवतो त्यापेक्षा सुद्धा खूप सुंदर बनते. कोथिंबीरच्या दांड्या तुम्हाला आवडत असल्यास घाला किंवा कोथिंबीर घातली तरी चालेल. आता हे सर्व वाटून झाले. आता बनवूया दोन्हींसाठी तडका. तर एका छोट्या कढईमध्ये मी एक मोठी पळी किंवा एक मोठा चमचा तेल घेतले. त्याच्यामध्ये जिरं मोहरी घालायची, डाळ आणि उडीद सोल घालायचं आहे, कढीपत्त्याची पानं घालायची, लाल हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत ते सुद्धा घालायचे. ह्या स्टेजला गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि 1 चमचा हळद आणि 2 चमचे लाल मिरची पावडर. आता तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार मिरची पावडरचा वापर करा. आता हा तडका चटणी आणि सांबारवर आपण देऊया. आपण मसाला बनवता सुद्धा मिरच्या वापरलेल्या आहेत. वरून घालूया कोथिंबीर. एकदम सुंदर चवीचा सांबार तयार आहे. त्याचप्रमाणे चटणीवरही आता तडका देऊया आणि वरून कोथिंबीर घालूया. खूप सुंदर बनतो ह्या पद्धतीने केलेला सांबार आणि चटणी. तर आपला सांबार आणि चटणी रेडी आहे. आता वळूया आपण उडीद वडा बनवण्यासाठी. तर इथे मी ह्या कपाने 1 कप उडीद सोल किंवा उडीद डाळ 3 ते 4 तास भिजत घातलेली आहे. अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. याच्यावरचं पाणी काढून घ्यायचं आणि आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अर्धा भांडं एवढीच ही डाळ घ्यायची भिजलेली आणि थोडं थोडं करूनच वाटायची, म्हणजे छान वाटल्या जाईल. हवं तर मध्ये चमच्याने ढवळून परत वाटायचं जर बारीक वाटल्या नाही गेली तर. आता ह्या पद्धतीने सर्व डाळ वाटून घेतलेली आहे. बऱ्याचदा काय होतं की हे बॅटर जास्त पाणी घातल्यामुळे पातळ होतं, तर अशा वेळी काय करायचं, थोडंसं तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. आणि इथे एक महत्त्वाची टीप ही आहे की हे मिश्रण 4 ते 5 मिनिट फेटायचं, म्हणजे छान फ्लफी बनेल आणि आपले उडीद वडे किंवा मेदू वडे एकदम छान बनतील.
साधारण 4 ते 5 मिनिट फेटल्यानंतर असं पाण्यामध्ये टाकून बघायचं, वर तरंगलं तर आपलं बॅटर परफेक्ट आहे असं समजायचं आणि जर खाली गेलं तर परत फेटून अशा पद्धतीने वडे बनवायचे आहेत. वडे बनवताना साईडला एखाद्या भांड्यात पाणी ठेवायचं आणि प्रत्येक vada बनवताना पाण्याचा हात घ्यायचा. खूप जास्त पाणी नाही लावायचं आपल्याला, फक्त ओला हात करायचा, कारण उडीद सोल भिजवल्यानंतर एकदम चिकट होतो, हे बॅटर चिकट होतं, त्यामुळे हाताला सारखं चिकटण्याची शक्यता असते. म्हणून प्रत्येक vada बनवताना पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे तेलात अगदी सहज सुटेल. तुम्ही पहिल्यांदा वडे बनवत असाल तर ह्या पद्धतीने थोडीशी प्रॅक्टिस करा, म्हणजे अगदी सहज बनवता येतील. तेल मध्यम तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वडे करूया. पाणी एखाद्या मोठ्या भांड्यात ठेवायचं, म्हणजे तुम्हाला वडे करताना सहज होईल, सोपं होईल. खूप सोपी पद्धत आहे ही वडे बनवण्याची. मी थोडे लहान आकाराचे वडे बनवलेले आहेत, म्हणजे आतपर्यंत तळल्या जातात आणि तळायला जास्त वेळही लागत नाही. जर खूप मोठ्या आकाराचे वडे बनवले तर थोडा जास्त वेळ लागतो. आणि लहान मुलांसाठी बनवत असाल तर हे छोट्या आकाराचे वडे त्यांना खूप आवडतील. हे वडे जास्त कुरकुरे बनतात थोडासा लहान आकार केला तर. तुम्ही पहिल्यांदा वडे बनवत असाल तर एका वेळी 3 ते 4च तेलामध्ये करायचे. वडे तेलात टाकल्यानंतर 1 ते 1.5 मिनिट अजिबात त्याला काहीही करायचं नाही, झाऱ्याने अजिबात टचसुद्धा करायचं नाही. साधारण थोडासा कलर बदलला की ह्या पद्धतीने हे वडे मोकळे करून घ्यायचे आणि थोडासा बदामी रंग आला की पलटवायचे. तर दोनही बाजूंनी बदामी रंगावर तळून घ्यायचे. आपण उडीद सोल किंवा उडीद डाळ 3 ते 4 तास भिजवली, त्याच्यामुळे हे वडे तेलकट बनणार नाहीत, वरून कुरकुरे आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट बनतील. आणि मिश्रण जर पातळ झालं किंवा बॅटर पातळ झालं तर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं. मिक्सरच्या भांड्याला अर्ध अर्ध भांडं डाळ लावून वाटून घेतली तर अगदी सहज बारीक होते. साधारण 4 ते 5 मिनिटात आपले वडे तळल्या गेलेले आहेत बदामी रंगावर. आता हे काढून घेऊया आणि परत दुसरे वडे बनवूया ह्याच्यामध्ये.
अशा पद्धतीने वडे बनवल्यास एकदम सहज सोपे बनल्या जातील, अजिबात तेलकट बनणार नाही, वरून कुरकुरे आतून सॉफ्ट आणि सांबारसुद्धा खूप सुंदर लागतो ह्या पद्धतीने केलेला. मसाल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर नक्की बनवा ह्या पद्धतीने उडीदवडा सांबार किंवा मेदूवडा सांबार, नक्कीच घरातल्या सर्वांना आवडेल. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. धन्यवाद.